मराठी सिनेसृष्टीत नव्वदच्या दशकातील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच savita prabhune. पण सविता यांच्या लेकीला तुम्ही कधी पाहिलंय का? अगदी अभिनेत्रीपेक्षाही सुंदर आहे यांची लेक. savita prabhune यांचं बालपण साताऱ्यातील वाईत गेलं, तर त्यांचे वडीलही पेशानं डॉक्टरच होते. मुलीनंही शिकून डॉक्टरच व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. पण अभिनयाची आवड savita prabhune यांना नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा नवी दिल्लीला घेऊन गेली, तर तिथेच त्यांनी अभिनयाचे धडे गिरवले. सुरुवातीच्या काळात सविता यांनी मराठी रंगभूमीवर काम केलं. ऐतिहासिक नाटक महाराणी पद्मिनी, श्री तशी सौ, निष्पाप, तू हो म्हण, चार दिवस प्रेमाचे यांसारखी नाटकं त्यांनी त्यांच्या सहज सुंदर अभिनयानं गाजवली. तर छक्के पंजे, खरा वारसदार, कळत नकळत, लपंडाव यांसारख्या मराठी चित्रपटात देखील त्यांनी बऱ्याच भूमिका साकारल्या. पण savita prabhune या खऱ्या आयुष्यात सिंगल मदर आहेत. घटस्फोटानंतर त्यांनी त्यांच्या मुलीचं एकटीनंच पालनपोषण केलं, तर तिची जबाबदारीही स्वीकारली. सात्विका असं त्यांच्या लेकीचं नाव. सात्विका शालेय जीवनात अतिशय हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जायची. तिनं एम बी एचं शिक्षण घेतलंय, तर व्हॅन हुसेन कॉम्पिटिशनमध्ये तिनं मॉडेल म्हणूनही सहभाग दर्शवला होता. मुंबईच्या पार्ले टिळक विद्यालयातून तिनं तिचं शालेय शिक्षण पूर्ण केलं होतं. दरम्यान सात्विकाचं काहीच वर्षांपूर्वी लग्न झालंय. सात्विकानं रुद्रेश आनंद याच्यासोबत लग्न केलं असून ती तिच्या संसारात मात्र सध्या चांगलीच रमली आहे. आई अभिनेत्री असली तरीही सात्विका लाईमलाईटपासून मात्र नेहमीच दूर राहिली. असं असलं तरीही वॉर्नर्स ब्रोस पिक्चर्स या संस्थेसाठी ती काम करते. सात्विका दिसायला अतिशय सुंदर आहे. अनेक अभिनेत्रींनाही ती सौंदर्याच्या बाबतीत मागे टाकते. तर savita prabhune बऱ्याच मालिकांमधून देखील आपल्याला पाहायला मिळतात. मला सासू हवी, जावई विकत घेणे आहे या मराठी मालिकांसोबतच कुसुम, सारथी, पलचीन, साया, पवित्र रिश्ता, तुझसे है राबता अशा हिंदी मालिकांमधूनही त्यांनी बऱ्याच भूमिका साकारल्या. तेरे नाम या चित्रपटात सलमान खानच्या प्रेमळ वहिनीची भूमिका देखील त्यांनी साकारली होती. तर स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत देखील त्या विरोधी भूमिकेत झळकल्या होत्या. यानंतर जवळपास एक वर्षानं त्या पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आल्यात. स्टार प्रवाहच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून त्यांनी पुन्हा एकदा कमबॅक केलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.